मालनी परमानंदं वंदे चक्रधरं विभुं, वंदे चक्रधरं विभुं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचा आठशे तीनवा अवतार दिन काल सर्वत्र संपूर्ण भारतभर साजरा झाला. त्याच अनुषंगाने आज श्री पंचावतार उपहार महोत्सव या निमित्तानं संपन्न होत असलेली ही ज्ञानसभा आणि या ज्ञानसभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय व्याकरणाचार्य ज्ञानमार्तंड ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध आचार्य प्रवर सांगवी निवासी बाबाजी, त्याचबरोबर या ज्ञानमंचावर विराजमान असलेले माझे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री गोपीराज बाबाजी शेवलीकर इजळी, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री पायगन बाबाजी इजळी, नुकतेच ज्यांचे विचार आपण या ठिकाणी श्रवण केले असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री कृष्णराज बाबाजी रुद्रपूरकर कुपटी, सर्वच वंदनीय संत महंत तपस्विनी माता भगिनी तथा या पंचक्रोशातून आलेली सर्व भाविक भक्त मंडळी, बंधूंनो, आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांच्या अवतार दिनानिमित्त या ठिकाणी विचार श्रवण करत आहोत. कारण आजपर्यंत आपण या अवताराबद्दल अनेक वेळा की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी जे केलेलं कार्य आहे हे आपण अनेक वेळा ऐकलं, परंतु आपल्यापर्यंत ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी पोहोचायला पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत पोहोचल्या नाही. आपल्याला माहिती आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला. मराठी भाषेचा उगम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांपासून झाला.
आठशे वर्षा अगोदर हा समाज जातीपातीमध्ये गुरफटलेला होता, वर्णावर्ण यामध्ये गुरफटलेला होता, कर्मकांडामध्ये गुरफटलेला होता. आणि या सगळ्या गोष्टींना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी खऱ्या अर्थानं न्याय दिला. इथपर्यंतच आपल्याला ह्या गोष्टी माहिती होत्या. पण याही पलीकडे जाऊन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सर्वांगीण विचार केलेला आहे. अति बारकाईनं सूक्ष्माति सूक्ष्म निरीक्षण करून साडे दहाशे सूत्राच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं स्वामींनी आपल्याला तत्वज्ञान रूपी हा अनमोल ठेवा खऱ्या अर्थानं या विश्वाला दिलेला आहे. स्वामींनी पर्यावर पर्यावरणाबद्दल सुद्धा संदेश दिलेले आहे. प्रत्येकाच्या आरोग्याची कशी ठेवण असावी, आपलं आरोग्य कसं चांगलं राहील या संदर्भात स्वामींनी सुद्धा शिकवण दिलेली आहे. प्राणी मात्रावर आपल्याला दया करता आली पाहिजे या संबंधित स्वामींनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. कारण माणसाचा जन्म होत असतो, लक्षात ठेवा, आणि भगवंताचा अवतार होत असतो. थोडासा वाद होता. आपण जयंती हा शब्दाला खऱ्या अर्थानं अवतार दिन म्हणून शासनाकडून जी आर मागून घेतला. कारण जन्म तुमचा आमचा जन्म होत असतो, पण भगवंताचा अवतार होत असतो.